परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
केडगावच्या उदयनराजे नगर येथील विश्वेश्वर प्रतिष्ठान यांच्या वतीनं गुरुवर्य पुंडलिक महाराज जंगले शास्त्री यांच्या प्रेरणेनं आणि हरिभक्तपरायण महेश महाराज मडके यांच्या मार्गदर्शनाखाली गेली बारा वर्षांपासून शिवरात्री निमित्तानं अखंड हरिनाम सप्ताह आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी शिवलीलामृत पारायण तसेच तपपूर्ती सोहळ्याचं आयोजन दोन ते नऊ मार्च या कालावधीत केलं गेलं. या ठिकाणी आठ दिवस महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकारांची कीर्तनं होणार आहेत. शनिवारी दोन मार्चला या सप्ताहाचा शुभारंभ झाला. आमदार संग्राम जगताप, सुरेखा कोतकर आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कलश, विना, टाळ, भगवा ध्वज यांची विधिवत पूजा करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. विश्वेश्वर प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेश सातपुते आणि त्यांच्या मित्रपरिवाराकडून सातत्यानं धार्मिक सामाजिक कार्यक्रम असं मनोगत आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केलं.
सगळेच मंडळी हे सातत्यानं या परिसरामध्ये एक आध्यात्मिक कार्यक्रम आपल्या पुढाकारातून आपण आयोजित करत असता आणि आज सलग बारा वर्ष झाली आपण ह्या कार्यक्रमाचं नियोजन करता आणि याच्यामध्ये अनेक मान्यवर आपल्याला शुभेच्छा देण्याकरता, कीर्तनकार मंडळी मार्गदर्शन करण्याकरता येत असतात आणि दरवर्षी काही ना काही एक वेगळ्या पद्धतीनं एक चांगले प्रवचनकार आणणं आणि समाजामध्ये कुठंतरी विचारांचा, धर्माचा चांगल्या प्रकारे कुठंतरी बदल करून आणण्याचं काम लोकांच्या मनामध्ये एक कुठंतरी चांगल्या प्रकारे नवीन पिढीला आध्यात्मिक चांगला वारसा मिळाला पाहिजे, आध्यात्मिक विचारांची उजळण झाली पाहिजे, असा एक प्रयत्न आपण सर्व ह्या गणेशजी असतील, सचिनजी असतील किंवा सागरजी असतील, हे तिघही भाऊ सातत्याने प्रयत्न करत असतात. ज्या ज्या भागामध्ये सप्ताह होत असतो तिथं लोक एकत्र येत असतात आणि एकत्र आल्यानंतर जी मंडळी ही आपल्याला प्रवचनरूपी जी सेवा देण्याकरता येत असतात, खरं तर त्यांच्या विचाराच्या माध्यमातून हे सर्व आध्यात्मिक विचार, धार्मिक विचार हे आपल्या सर्वांच्या कुटुंबापर्यंत नेण्याचं काम हे आपल्या खरं तर ही सगळी मंडळी करत असतात. एखाद्या कुटुंब जर घडवायचं असेल तर त्याचा एक कणा तो महिलेच्या रूपानं असतो आणि म्हणून ती महिला केंद्रस्थानी, कुटुंबाच्या केंद्रस्थानी असते. जसं आपण पाहतो की एखादं मूल ज्यावेळेला लहान असतं त्याला बोलता येत नसतं, त्याला आई मातृभाषा शिकवण्याचं काम करत असते. आज एखादं वेगळी भाषा जर असेल, म्हणजे जसं हिंदी भाषा असेल, तर आईने हिंदीमध्ये शिकवलं तर त्याला हिंदी समजणार की आपल्याला हिंदी भाषा ही आपली मातृभाषा. जर आईने मराठी भाषा शिकवली तर ती तो मूल देखील मराठी भाषा बोलत असतो. आणि म्हणून अशाच धर्ममंडपांच्या माध्यमातून ज्यावेळेला कुठेतरी प्रवचनकार मंडळी आपल्याला मार्गदर्शन करतात, आपल्या मनामध्ये, महिलांच्या मनामध्ये जर धार्मिकतेबद्दल एक वेगळा आदर आणि विश्वास निर्माण होतो, तर ती जेव्हा महिला कुटुंबामध्ये सांगू शकते तरच त्या कुटुंबामध्ये कुठेतरी धार्मिक वातावरण, आध्यात्मिक वातावरण आणि त्याच्या माध्यमातून ती पिढी जी घडत असती ती संस्कारिक पिढी घडत असती. आणि म्हणून अशा सप्त्यांचं आयोजन हे खरं तर या निमित्तानं संस्कार घडवणं आणि पिढी घडवणं याच्याकरता खरं तर लाभदायक ठरत असतं.
मी या सप्त्यासाठी सर्व केडगावकरांच्या वतीनं शुभेच्छा देतो. आणि आमदार साहेब या ठिकाणी आवर्जून एक गोष्ट सांगतो की साहेब, या भागातील जे रस्ते आहेत, आत्ताच मला बाईंनी सांगितलं की हा विषय आमदार साहेबांच्या कानावरती घाला, तर थोडंसं या भागाकडे जर आपण लक्ष दिलं तर या भागातले देखील रस्ते चांगले होतील. आणि आवर्जून एक गोष्ट या ठिकाणी सांगतो जी मला माहिती आहे की या नेप्ती रोड याच्यासाठी भरीव विकास निधी आता आमदार साहेबांनी आणला आहे, पण साहेब बाईंनी सांगितलं त्याप्रमाणे हा रस्ता लवकर झाला पाहिजे. यासाठी थोडासा आम्हाला जर ठेकेदाराला सांगून जर लवकर काम चालू करायला लावलं तर खूप बरं होईल. आणि केडगावकरांच्या वतीनं हे एक आनंदाची गोष्ट आहे की तो रस्ता आमदार साहेबांनी मंजूर करून दिला आहे, पण त्याचं काम लवकरात लवकर या ठिकाणी सुरू व्हावं असं सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी मी सांगतो.
परिसरातील सर्वच सन्माननीय माता भगिनी मोठ्या उत्साहानं आपल्या कुटुंबातीलच कार्यक्रम असल्यासारखं या ठिकाणी सहभागी होत असतात. कार्यक्रमाची जेव्हा सांगता असते तर अक्षरशः जशी लेक माहेरून सासरला ज्या पद्धतीने वाट लावण्याचा कार्यक्रम असतो त्या पद्धतीचा कार्यक्रम या ठिकाणी सर्वच जे हरिभक्त आहेत त्यांच्या मनात उत्पन्न होतो. आणि जेव्हा सर्वच कार्यक्रम सांगता होते, काल्याचं कीर्तन होतं, त्यानंतर अक्षरशः सर्वच हरिभक्तांच्या डोळ्यात या ठिकाणी पाणी आल्याशिवाय राहत नाही. मी गणेश भाऊंना या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो. त्यांचे वडील अंजबापू सातपुते यांचं देखील मार्गदर्शन त्यांना सतत लाभत असतं. परिसरातील सर्वच माता भगिनींचा आशीर्वाद गणेश भाऊंच्या पाठीशी असावा अशी या ठिकाणी विश्वेश्वर भगवानच्या चरणी प्रार्थना करतो. आणि येणाऱ्या भावी वर्षामध्ये तुमच्या मनातील सगळ्या इच्छा आकांक्षा ज्या काही असतील त्या सगळ्या विश्वेश्वर भगवान पूर्ण करू एवढी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो.
की मी आपल्याशी थोडा आपला माझा तुमचा लोकांचा परिचय कमी असेल, पण मी सावडी प्रभागातून निवडून आल्या कारणाने भिस्तबाग महालाच्या परिसरात मागील काही दिवसापूर्वी सप्त्याचं आयोजन केलं होतं. बऱ्याचशा नगरकारांना, महाराज मंडळींना माहिती आहे आणि या धार्मिक कार्यक्रमातून काय प्रभाव समाजावर पडतो याची मला पूर्वकल्पना आहे. जसं अनेक वेळा पाठवून पाहतो आपण की जर धार्मिक कार्यक्रम असला तर या धार्मिक कार्यक्रमासाठी महिला जास्त मोठ्या संख्येने आपल्याला उपस्थित दिसतात. पुरुष वर्गसुद्धा असतो पण ते वयस्कर असतो. पण अनेकदा आपल्याला वाटतं की तरुण मुलांचा सहभाग याच्यामध्ये जास्त असावा, पण खरं तर माझं एक सांगणं आहे या ठिकाणी की खरंच गरज ही महिलांना आणि पुरुषांना जास्त आहे. तरुणांना जर घरात आपल्याला मुलांना चांगलं शिक्षण द्यायचं असेल, चांगलं शिकवायचं असेल तर आपलं अध्यात्म आणि आपला धर्म हे समजून घेण्यासाठी आपण मेन असतात आणि महिला कुटुंब चालवते असं मी या ठिकाणी मानतो. त्याच्यामुळे महिलांनी या धार्मिक सप्त्यात अधिक मोठ्या प्रमाणात येऊन आपल्या कुटुंबाची जबाबदारी व्यवस्थितपणे सांभाळावी अशी मी या ठिकाणी विनंती करतो.
यावेळी सुरेखा भानुदास कोतकर, नगरसेवक संपत बारसकर, मनोज कोतकर, जालिंदर कोतकर, माणिकराव विधाते, माजी सभापती गणेश कवडे, लताताई शेळके, सविता कराळे, चेअरमन शकुंतला पवार, सचिन सातपुते, सागर सातपुते, संचालक निलेश सातपुते तसेच परिसरातील ग्रामस्थ महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. आलेल्या पाहुण्यांचं स्वागत प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेश सातपुते यांनी केलं, तर प्रास्ताविक संतोष उरमुडे यांनी करून सूत्रसंचालन अमित रासकर यांनी केलं आणि सर्वांचे आभार सागर सातपुते यांनी मानले. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.